नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या लाडक्या अशा आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. महाराष्ट्र हे देशाला दिशा दर्शवणारं राज्य म्हणून सर्वत्र गवगावा केला जातो, पण गेल्या काही वर्षात महाराष्ट्रात एक जे काही चाललं आहे त्यामुळं आता महाराष्ट्राला आपलं आयकॉन कुणी मानतं की नाही असाही प्रश्न निर्माण झाला आहे. काल म्हणजे परवा तर या सर्वांच्या ह्याच्यात एक अशी हदच झाली की त्यामुळं महाराष्ट्रातील राजकारणी, आमदार हे खरंच काय करतात, खरंच ते शुद्ध धुतलेल्या तांदळासारखे आहेत की नाही याबाबत शंका निर्माण व्हावी अशीच घटना धुळे शहरात घडली आहे. दोन्ही विधिमंडळाच्या म्हणजे विधानसभा आणि विधान परिषदेच्या सदस्यांच्या एकत्र मिळून अनेक <clears throat> समित्या असतात. मग त्यात गृह समिती असते, विधिमंडळ अंदाज समिती असते, अशा बऱ्याच समित्या असतात आणि या समित्यावर या <clears throat> विधानसभा आणि विधान परिषदेच्या सदस्यांची वर्णी लावून त्यांची सोय करण्यात सरकार सोय करत असतं. असंच एकंदरीत आता याच्यावरून दिसतं. या समित्याच्या समोर येणारी प्रकरणं किती मार्गी लागली, त्यात किती जणांना <clears throat> पुढं न्याय मिळाला, हाही गुंतागुंतीचाच प्रश्न आहे. तर धुळे शहरातील <clears throat> सार्वजनिक बांधकाम विभागाचं जे गुलमोहर विश्रामगृह आहे त्या गुलमोहर विश्रामगृहाच्या 102 क्रमांकाच्या रूममध्ये या कमिटीला देण्यासाठी अधिकाऱ्यांनी आणि या विधिमंडळ <clears throat> अंदाज समितीचे अध्यक्ष असलेले जालन्याचे अर्जुन खोतकर यांचे स्वीय सहाय्यक पाटील यांनी पैसे जमा करून ठेवलेत असा गंभीर आरोप <clears throat> बुधवारी दुपारपासूनच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार असलेले अनिल गोटे <clears throat> आणि त्यांच्या सहकार्यांनी करण्यास सुरुवात केली होती. आणि अनिल गोटे आणि त्यांचे सहकारी या 102 क्रमांकाच्या रूम पुढं त्या रूमला कुलूप लावून तिथंच त्यांनी ठाण मांडून ते बसले होते. शेवटी जिल्हा प्रशासनाचा नाईलाज झाला आणि <clears throat> <clears throat> रात्र 10च्या दरम्यान जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, धुळे तालुक्याचे तहसीलदार आदींनी तेथे धाव घेतली. खोलीचं कुलूप <clears throat> पंचासमक्ष उघडण्यात आलं आणि त्या खोलीत प्रवेश केल्यानंतर त्या खोलीच्या कपाटात पैशाच्या पिशव्या आढळून आल्या. त्यानंतर पैसे मोजण्याचं यंत्र जिल्हा प्रशासनाला आणावं लागलं आणि त्या जिल्हा प्रशासनानं जे पोलीस पैसे मोजण्याचं यंत्र आणलं त्या यंत्राद्वारे या पैशाची मोजदाद केली असता हे पैसे 1 कोटी 48 लाख रुपयाच्या वर असल्याचं दिसून आलं. हे पैसे आता पोलिसांनी <clears throat> या संदर्भात गुरुवारी पहाटे गुन्हा नोंद केला आहे आणि हे पैसे आता इन्कम टॅक्स विभागाकडं जमा करण्याचा निर्णय धुळे जिल्हा प्रशासनानं घेतला आहे. ही जी विधिमंडळाची अंदाज समिती आहे ती 29 सदस्यांची समिती आहे. या 29 पैकी या समितीवर शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे 5, भाजपचे 13, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे 3, काँग्रेसचे 2, राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे 3 आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे 1 असे 29 सदस्य आहेत. या 29 सदस्यापैकी <clears throat> सध्या तिथं 10 सदस्य हजर होते आणि ते <clears throat> कामकाजाचं हे करत होते. त्या 10 पैकी मराठवाड्यातील जे 4 सदस्य या कमिटीवर आहेत त्यात <clears throat> परभणीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार राहुल पाटील हे गैरहजर होते, तर धाराशिव कळंबचे आमदार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार कैलास घाडगे पाटील हे उपस्थित त्या कामकाजात सहभाग घेण्यासाठी तेथे धुळ्यात उपस्थित आहेत. त्याचबरोबर काँग्रेसचे राजेश राठोड हे आमदार पण तिथं उपस्थित आहेत. <clears throat> एकंदरीत पाहता ही जी जमा केलेली रक्कम साहजिकच या कमिटीच्या अध्यक्षाला जे त्याचा जादा वाटा दिला जात असावा आणि इतर सदस्यांना मग त्या पैशाची विभागणी करून वाटप केलं जात असावं का, असा एक शंका धुळ्यातील नागरिक सध्या उपस्थित करत आहेत. असा त्या समित्या प्रत्येक जिल्ह्यात दरवर्षी मार्च महिन्यानंतर जाऊन तेथील त्या ज्या या संबंधातील समिती आहे त्या भाग याचा ते अभ्यास करत असतात, माहिती घेत असतात आणि त्रुटी समोर आल्या की त्या दुरुस्त करण्यासाठी सूचना पण करत असतात आणि जाणून बुजून त्रुटी करणाऱ्यांना शिक्षाही करण्याचं काम या समित्यांकडं असतं. मात्र आपल्या अंगावर बालंट येऊ नये म्हणून शासकीय अधिकारी पण ह्या समिती सदस्यांना खुश करण्यासाठी असा मलिदा जमा करून देत असतात, हेही तेवढंच खरं. आता या प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी SIT चौकशी जाहीर केली असून आता ही SIT काय तपास करणार आणि त्या तपासातून काय बाहेर येतं याकडं उभ्या महाराष्ट्राचं लक्ष लागून राहणार आहे. काल महाराष्ट्रातील जवळपास 22 IAS IPS अधिकाऱ्यांच्या बदल्या राज्य शासनानं केल्या. त्यात धाराशिव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक ज्यांचा 3 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण होण्याच्या अगोदरच बदली संजय जाधव यांची बदली करण्यात आलेली असून त्यांच्या जागी आता नवीन जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणून रितू खोकर यांची नेमणूक करण्यात आली आहे. मूळच्या हरियाणातील रहिवासी असलेल्या रितू खोकर सांगली येथे अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणून कार्यरत होत्या आणि त्या शक्यता सोमवारपर्यंत जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणून कार्यभार स्वीकारतील असं दिसतंय. धाराशिव जिल्ह्याच्या निर्मितीनंतर जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणून महिलेची नेमणूक होण्याची ही पहिलीच वेळ आहे. आणि महाराष्ट्रात म्हणजे 1900 हैदराबाद मुक्ती संग्राम पार पडल्यानंतर धाराशिव जिल्ह्याचा पोलीस अधीक्षकपदी येणाऱ्या त्या पहिल्या आणि एकमेव महिला आहेत असंच आज घडीला तरी म्हणावं लागेल. रितू खोकर यांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलतर्फे त्यांना आमच्या शुभेच्छा आणि त्यांची येथील कारकीर्द यशस्वी ठरो हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.